तुम्ही सगळं सगळं पाहून घ्या वगैरे ओके सर काही इमर्जन्सी असेल तर मला कॉल करा चांगल्या प्रकारे काळजी घ्या नक्की सर मी त्यांची नक्की काळजी घे आहे oh, मी निघतोय आता दरवाजा बंद करून घ्या माझी एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे ओके संध्याकाळी भेटूयात ओके ठीक आहे I'll be the best Above all the rest But me to the test Expect nothing less You check as I'm chest What's happening next He got the venom A tangible weapon No coming in second I'm going to office I'll be back by 5pm When I'm back from I'll take care of it I'll leave an impression And take a redemption Just kill no discretion Your mind is a weapon 11-11 It's time for progression Oh could try to play But you're never gonna beat me Look the other way What I'm doing ain't easy Bloody hands Stained from the people Who deceive me Bloody hands Break through Chains go free me. People like sheep move feet, hurt it easy. You don't wanna be fast asleep when they scheme scheming. Better stand tall, ready for a fight, believe me. When they try the chains, you can say no, free me. So he's been looking for somebody who could save him Instead of searching inside for what they gave him. A strong will, strong mind, causes mayhem. We could change the world, change time. Hi, she is, guy got this. Hospital no, mate I wanna be अच्छा तू काय करतेस कशी आहेस खूप दिवसात फोन नाही केलास तुला माहितीये मला दुसरीकडे नोकरी लागलीये काय झालं गं हॉस्पिटलला जात नाहीयेस का नाही ग तिथे मला रोज नाईट ड्युटी मिळते ग म्हणून मला जमतच नाही अच्छा असं आहे का हम्म म्हणून त्या हॉस्पिटलमध्ये काम करत नाहीये दुसरीकडे जरा काम बघितलं हे जरा चांगलंय अच्छा अच्छा अंथरुणाला खेळलेल्या बाईकडे बघायचं काम अगं हो चाल काय ग किती पगार देणार आहे पंधरा मागितलेत देतो म्हणाले तर तू श्रीमंताच्या घरी चांगलं काम मिळवलंस ना हो ग तुझं काम कसं चालू आहे चाललंय आपलं मलाही जरा अवघडच वाटतंय खरंय काय करणार तू पण दुसरं काम शोध ना काय करणार मला जायचंय काम काय ठीक आहे मध्ये मध्ये कॉल करत राहा आणि टच मध्ये राह

कशी आहे माझी बायको त्या अजून बायको कडे बघण्यासाठी आणि घरच्या कामासाठी मी एका माणसाला सांगितलंय ते इकडे येईपर्यंत ओके सर मी बघेन मी काय करू मला खूप वाईट वाटतंय का काय झालं सर ती आज बरी होईल उद्या बरी होईल म्हणून मी रोज वाट बघतोय अजून मी किती दिवस तिच्यावर इलाज करणार आहे काही कळत नाहीये मी अगदी गेलोय घरी पण आणि ऑफिस मध्ये मला थोडं सुद्धा कॉन्सन्ट्रेशन करता येत नाहीये या जगण्याच्या मला इतका त्रास होतोय मॅडम काळजी करू नका सर सगळं छान होईल तुम्ही बरोबर बोलताय तुम्हाला लेट होईल तुम्ही जा लवकर सर रात्रीच्या गोळ्या सगळ्या टेबलवर ठेवल्यात विसरू नका ठीक है मैं निकते आता ओके ठीक है मैं बक्त ओके सर मैं निकते। हम्म। हूं उड़ जाते सर